नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहत आहात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. दिनांक 5/9/2024 रोजी शताब्दी हॉल, कराड अर्बन बँक मुख्य शाखा कराड येथे आगामी ganeshutshav व ईद ए मिलाद 2024 तसेच कायदा व सुव्यवस्था अनुषंगाने शांतता कमिटी meeting आयोजित करण्यात आली होती. मीटिंगमध्ये अप्पर जिल्हाधिकारी सो सातारा, अप्पर police अधीक्षक सो सातारा, माननीय उपविभागीय अधिकारी कराड, उपविभागीय police अधिकारी कराड, तहसीलदार कराड, कराड उपविभागातील सर्व police स्टेशनचे प्रभारी अधिकारी व इतर विभागाचे प्रशासकीय अधिकारी व कराड शहरातील तसेच तालुक्यातील हिंदू मुस्लिम बंधू भगिनी व विविध पक्षाचे पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी विविध विषयांवर हिंदू मुस्लिम बंधू भगिनी व माजी नगरसेवक, विविध पक्षाच्या पदाधिकारी यांनी समस्या व सूचना प्रशासनासमोर मांडल्या. उपस्थित प्रशासकीय अधिकारी, police अधिकारी यांनी त्या समस्यावर सकारात्मक अशी उत्तरे दिली. यावेळी दत्त चौक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या विषयी सुद्धा चर्चा झाली. यावेळी मुख्याधिकारी काय म्हणाले पाहूयात.
आता जो महत्त्वाचा मुद्दा आपण उपस्थित केला की शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जो प्रश्न उपस्थित केला, त्याच्यामध्ये मी एवढंच सांगेन, आपण DPDC कडे 5 कोटी रुपयाच्या निधीची मागणी केलेली आहे आणि तो निधी साधारण पुढच्या आठवड्यामध्ये, उशिरात उशिरा पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याकडे येणार आहे. त्या बाबतीतलं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यासंबंधित कराड शहरातली सर्व पुतळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या बाबतीत आजच आदेश दिलेले आहेत. ते रिपोर्ट आपल्याला साधारण 2-3 दिवसामध्ये मिळून जाईल. ज्या ज्या पुतळ्यांची किंवा त्याच्या चबुतऱ्याची दुरुस्तीची आवश्यकता असेल किंवा जे काय आवश्यक असेल ते काम, म्हणजे पुतळा सुस्थितीत राहणं आणि तो सुशोभीकरण करणं, असे दोन ऍक्टिव्हिटीज आपण करत आहोत. त्या बाबतीतले जे काय असेल ते आपण कराड नगरपालिकेमध्ये एक meeting बोलवू, त्यामध्ये तुम्ही तुमच्या सूचना द्या. प्रशासनाला पण बघावं लागेल की त्यामध्ये काय करू शकतो आणि सर्वांच्या एकमतानं आपण निर्णय घेऊ सर्व पुतळ्यांच्या बाबतीत. आम्ही फक्त निधी मागवलाय, परंतु सूचना सर्वांच्या असतील आणि एकमत असेल त्याची मी ग्वाही देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
यावेळी माजी नगरसेवक हाजी फारुखभाई पटवेकर म्हणाले की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे मुस्लिम मावळे आहोत. प्रत्येक मुस्लिम समाजातील व्यक्तीला छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आदर आहे, परंतु सध्या
या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व हिंदू मुस्लिम बांधव, श्री गणेश भक्त आणि या ठिकाणी असलेल्या माझ्या महिला भगिनी आणि तसेच पत्रकार बंधू आणि भगिनी, येत्या 7 तारखेला श्री गणेशासारख्या आदरणीय दैवताचं आगमन आहे आणि 16 तारखेला the prophet Mohammed सल्लल्लाहु अलैहि वसल्लमची जयंती आहे.
आमच्या समोर समाजासमोर किंवा गावामध्ये किंवा police डिपार्टमेंटमध्ये आपल्या सर्वांच्या मनामध्ये एक शंका होती की 16 तारखेला पैगंबर जयंती आहे, 17 तारखेला विसर्जन मिरवणूक आहे. आजच्या या परिस्थितीमध्ये काय परिस्थिती होणार, काय होणार, मुस्लिम समाज काय निर्णय घेणार. खरंच बरं का की स्वागतार्ह अल्ताफभाईंनी मगाशी सांगितलं की मुस्लिम समाजाने एक meeting घेतली आणि त्या meeting मध्ये ठरवलं की आपल्याला बरं का की हा गावाचं गावपण टिकवायचं, बंधुत्व टिकवायचं, एकात्मकता टिकवायची आहे. माझ्या यशवंतराव चव्हाण साहेबांचा लौकिक, ह्या गावाचं लौकिक टिकवण्यासाठी 4 पावलं मुस्लिम समाजाने माघार घेऊन अगदी 22 तारखेला 5-6 दिवसानंतर बरं का 22 तारखेला 5 दिवसानंतर मिरवणूक घ्यायची किंवा पैगंबर जयंती मिरवणूक घ्यायचं ठरवलं. साहेब खरंच बरं का की प्रत्येक वेळेला आपण ज्या ज्या वेळेला काय काय सांगितलं त्या त्या वेळेला मुस्लिम समाजाने नेहमी आपणास मदत केलेली करत आलेलो आहे. पण मला जसं आमच्या इरफान भाईने आपल्यासमोर एक प्रश्न मांडला की एका स्पीकरच्या परमिशनसाठी बरं का की टोलवाटोलवी चाललेली आहे. खरं तर साहेब मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस सहकार क्षेत्रात बरं का नगर परिषदेमध्ये मी 35 वर्ष 30-35 वर्ष काम केलेलं आहे. एखाद्या धार्मिक कुठल्याही कार्यक्रमाला बरं का ग्रामपंचायतची परमिशन लागत नाही, कायद्यानं तरतूद आहे. ॲडिशनल साहेब तुम्ही मला सांगा, ग्रामपंचायतला बरं का की कुठलाही अधिकार प्राप्त अधिकार नाही. एखादा धार्मिक कार्यक्रम घ्यायचा नाही त्यांनी ग्रामसभा घ्यावी, ग्रामपंचायतमध्ये ठराव करावा. असं जर असेल तर गाव चालणार नाही, असं असेल तर maharashtra चालणार नाही. त्यामुळे कायद्याने तरतूदच नाही ग्रामपंचायतची परमिशन घेऊन बरं का की अजानची परमिशन मिळाली असं मला कळतं सर, असं मला वाटतं. आता त्याबद्दल कायदेशीर तुम्ही सगळे माहिती घ्या. दुसरं बरं का की ह्या रेझरचे जे आपल्या जे लाईट चालू असतात त्याच्यामुळे फार मोठं नुकसान होणार आहे, तर त्याच्यावर बरं का पूर्ण आपलं लक्ष असावं. त्याचबरोबर बरं का की सर मला या ठिकाणी बरं का की आता आमच्या खुर्शीच्या मित्रानं मला मागाशी सांगितलं की आम्ही आता मी स्वतः युवक गणेश मंडळाचा संस्थापक आहे. जवळजवळ त्याला मॅडम 41 वर्ष झाले बरं का त्या मंडळात मी संस्थापक आहे. कराडातले बरेच मंडळ असे आहेत की मुस्लिम बांधव त्यात आहेत, करत आहेत, पण काही लोकांना बरं का मला त्या ठिकाणी सांगायचं आहे खुर्शी गावाचं आणखी एक मला कौतुक करायचं, त्यांना टाळ्या वाजवून स्वागत करायला पाहिजे. खुर्शी गावामध्ये सर तुम्हाला दफनभूमी नव्हती आणि दफनभूमीची ज्यावेळेला मागणी केली, मागणी केल्यानंतर खुर्शी गावानं सगळ्यात मदत केली आणि त्या गावामध्ये दफनभूमी झाली. त्या खुर्शीकरांचं बरं का खरंच मान आणि सन्मान राखला पाहिजे. त्याचबरोबर बरं का सर आपल्या इथं मेन रोड चौकी आहे. मेन रोड चौकीला बरं का की बऱ्याच वेळेला तिथले कार्यकर्ते येऊन सांगतात की मेहरबान माझ्या एरियात आहे की दिवा सुद्धा लागलेला नसतो तिथे, रात्री लाईट सुद्धा कोण लावायला तिथे येत नाही. तर थोडंसं सर आपलं लक्ष असावं हे आमची विनंती आहे. त्याचबरोबर बरं का रावसाहेब इथं असते तर रावसाहेब बरं का ग्रामीण भागातले जे रस्ते आहेत ग्रामीण भागातल्या आता गावातल्या बऱ्यापैकी रस्ते काही ठिकाणी खड्डे असतील ते भरून घ्यावे आणि ग्रामीण भागातले ज्या ज्या ठिकाणी खड्डे असतील ते सगळे भरून घ्यावे. तसंच बरं का मला या ठिकाणी सर सांगायचं आहे बरं का की रावसाहेब बरं का की आपल्या इथं दत्त चौकात पुतळा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि त्या पुतळ्याच्या भोवतीने सुशोभीकरण करायचं ठरलं होतं. त्याच्यासाठी आपल्याकडे काय फंड आलाय का? आला असेल तर आपण ठराव केलाय का? केला असेल तर ते काम केव्हा चालू करणार ही आमची विनंती राहील. दुसरी गोष्ट बरं का की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा उभा राहिला त्या पुतळ्या उभा करताना बरं का की आज 28 वर्ष झाले, 29 वर्ष चालू आहे. आत्तापर्यंत ज्या वेळेला नगर इलेक्शन लागलं, आचारसंहिता लागली की चबुतऱ्यावरती नावं ते झाकली जातात आणि ज्यावेळेला आचारसंहिता संपल्यानंतर बरं का की ती नावं ओपन होतात. पण आता बरं का की नवीन ते वारंवार काही ना काहीतरी झाकलं जातं. माफ करा, मी मुस्लिम आहे, जर मी चुकीचं बोलत असेल तर मला या ठिकाणी बरं सगळ्यांनी सांगा बरोबर तुम्ही चुकीचं बोलता. छत्रपती शिवाजी त्यावेळेला पीडी साहेबांनी पुतळा उभा करताना आम्हाला एक मार्गदर्शन केलं होतं मॅडम सर, आम्हाला एक मार्गदर्शन केलं होतं की महापुरुषांचा पुतळा का उभा करायचा, की काहीतरी ह्या येणाऱ्या पिढीनं बोध घ्यावा. ते रयतेचे राजा होते, सर्व समाजाला बरोबर जाणारे एक आदर्श होते. आम्हा सर्वांना बरं काय की ते एक मार्गदर्शक होते. ज्या राजाने आम्हा मुसलमानांना मशिदी बांधून दिली. आज सातारा शाही मशीद छत्रपती शिवाजी महाराजांनी सर बांधलेली, इतिहास काढून बघा. केळशीमध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये केळशी गावामध्ये बघा संभाजी महाराजांनी मशीद बांधून दिलेली. आणि आज या ठिकाणी बरं काय की आम्ही छत्रपती शिवरायांच्यावर प्रेम करणारे आम्ही मावळे आहोत. रावसाहेब बरं काय की तुम्हाला वारंवार लोकांनी सांगितल्यानंतर सुद्धा की आपलं त्या ठिकाणी लक्ष आहे की नाही. मग हे नवीन कोणतरी काय, मला माफ करा, श्री गणेशाचं आगमन आपल्या घरात प्रत्येकाच्या घरात येणार, तसं वाडीवर येणाऱ्या, वस्तीवर येणाऱ्या, जिल्ह्यावर येणाऱ्या, राज्यावर येणार, सर्वांना श्री गणेश प्रसन्न व्हावं. आपल्या घरात दारात श्री गणेश असताना आज मला सांगा छत्रपती शिवरायांचं बरं का त्यांचा मान त्यांच्या ठिकाणी श्री गणेशाचं बरं का आदरणीय दैवत आहे, सुख हरता दुःख हरता आहे, मी त्यांचा आदर करतो, त्याबद्दल बरं का की कुठली शंका कोणी बाळगायची गरज नाही. पण त्या ठिकाणी बरं का की ज्या पद्धतीनं बरं का की आज त्या घोड्याच्या टॉपाखाली बरं का की देवाचे फोटो जर लागत असतील तर हे बरं का मला असं वाटतं बरं का, जर माझं चुकत असेल सर मला माफ करा, जर माझं चुकत असेल या ठिकाणी नागरिकांनी उठून बोला बरोबर तुम्ही चुकीचं बोलताय. मी छत्रपती शिवरायांचा आदर करतो, आम्ही मुस्लिम मावळे 100% राजांचा आदर करतो. इथून पुढे बरं का की किमान बरं का की त्या ठिकाणी माझ्या राजांना मोकळीक त्या ठिकाणी ठेवा आणि माझ्या राजाचा आदर्श तुम्हाला सर मी आज सांगतो, खरंच राजाचा इतिहास जर राष्ट्र देशभर गेला, जगभर गेला तर या देशातला प्रत्येक मुसलमान आपल्या घरात फोटो लावून इतकं चांगलं कार्य छत्रपती शिवाजी महाराज.
आणि त्या राजाच्या बरं का उंची कोणी कमी करू नये. माझा राजा, माझे राजे बरं का की पूर्णपणे बरं का की ह्या maharashtraचं ग्रामदैवत आहे, ह्या maharashtraचा या देशाचा मार्गदर्शक आहे. आणि त्या ठिकाणी बरं का की पुतळा समितीवर सर आमचे नाव आहे आणि ते पुतळा समिती नावं लपवण्याचं कारण काय मला काय कळत. तर माझी विनंती आहे, ज्यांनी लावत असेल त्यांनाही वाईट मी बोलत नाही, ते कोणतरी असेल त्यांनाही मी विनंती करतो की तसं न करता किमान बरं का की त्या ठिकाणी फारुख पटवेकरने तर कुणी राजकारण करू नये, माझ्या राजेची शान आणि बान तशीच राहावी अशी मी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
माजी नगरसेवक हाजी फारुखभाई पटवेकर यांना प्रतिउत्तर देताना शिवप्रतिष्ठानचे आमले म्हणाले की,
आता जो फारुखभाईंनी मुद्दा मांडला की शिवाजी महाराजांच्या मूर्तीखाली जे काही फ्लेक्स लावलं जातंय तर ते शिवप्रतिष्ठान म्हणून आम्ही लावतो, ते थोडं स्पष्टीकरण द्यावं म्हणून मी पुढे आलो. कोणाच्या मनात गैरसमज नसावा की ते आम्ही का लावतो. तिथं कुठल्याही प्रकारचं राजकीय चित्र लावलं गेलेलं नसतं. उत्सव गणपती आलाय, विठ्ठल एकादश होती त्यावेळेस आम्ही विठ्ठला चित्र लावलं. गणपतीचा उत्सव आलाय तर गणपती चित्र लावलंय. 15 ऑगस्टला भारत मातेचे चित्र होतं. त्या मूर्ती शिवाजी महाराजांची उभा केली त्यावेळेस जी योगदान केले लोकांनी, अगदी कराडकरांनी प्रचंड योगदान केले, त्यांची त्याच्यावर नाव आहे, त्याच्यावर नावं नसणाऱ्या असंख्य लोकांचं योगदान आहे. त्या नावाबद्दल अजिबात आमच्या मनात अनादर नाही, त्यांचा आदरच आहे की त्यांच्यामुळे ही मूर्ती झाली. जवळजवळ 26-27 वर्ष झाली ती मूर्ती आहे. घोड्यांच्या टापाखाली तिची देवाचं चित्र ते अशा मला 2-3 वेळा मित्रांनी सांगितलं की असं लोकांचं मत आहे. बघण्याचा दृष्टिकोन जसा तसं ते दिसतं. 2 मजली घर असेल तर खालच्या मजल्यावर देवघर असतं, त्याच्याच वर बरोबर बेडरूम येतं, संडास बाथरूम येतं. त्यावेळेस हा विचार येत नाही की खाली देव आहे. भावना बघताना चांगली पाहिजे की अरे शिवाजी महाराजांच्या बरोबर त्या गणपतीची पण पूजा आम्ही करतोय, त्या विठ्ठलाची करतोय, त्या भारतमातेची करतोय. नाव आहेत, कुठलाही ब्रिज पूल बांधला तर पुलाच्या काही मधीच पाठी लावत नाही कोण नावाची, पुलाच्या एका बाजूला असते. आम्हालाही अधिकाऱ्यांशी आम्ही बोललो नगरपालिकेत की नावं एका चांगल्या फरशीवर तशीच कोरा आणि मूर्तीच्या बाजूला लावा आणि मूर्तीची पूजा करताना त्या फरशीवर पण पाणी मारू, पण त्या नावांमुळं त्या मूर्तीची शोभा जात नाही का? मग त्या मूर्तीची पूजा करताना त्या नावांची पूजा करायची का? हा तुझा भाव काय, हा भाव काय मनात येत नाही. तर ती मूर्तीचं आता रिनोव्हेशन होईल, शिवसाहेबांनी त्याच्यावर काम करावं लवकरात लवकर. त्यावेळेस तिथं नावही नसतील, कारण दगडी जर चबुतार झाला तर ते नाव आणायचा प्रश्न येणार नाही.
हा, तर ती नावं तुम्ही जिथं बसवायचे ते एका दगडावर चांगली करा, ते बसवा, पण ते फ्लेक्स तसेच तिथं लावली जातील, कारण ती दैवत पुजतोय आम्ही तिथं. राजकीय कोणाचं लावलं, वैयक्तिक लावलं तर विरोध करा 100%, पण ज्या भावनेनं लावतोय त्याचा अनादर होऊ नये, एवढंच.
मीटिंगमध्ये उपस्थित माजी नगराध्यक्ष हाजी अल्ताफभाई शिकलगर म्हणाले की अनंत चतुर्दशी असल्याकारणाने ईद ए मिलादची मिरवणूक सर्व मुस्लिम बांधवांनी 16 तारखेऐवजी 22 तारखेला घेण्याचा निर्णय घेऊन हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक पुन्हा एकदा दाखवून दिले आहे.
4 दिवसामागच आमचं सर्व मुस्लिम समाजातील लोकांना घेऊन एक निर्णय आम्ही घेतलेला आहे की 17ला मिरवणूक गणेश विसर्जन होणार आहे आणि त्यानंतर 4 दिवसांनी 22 तारखेला आम्ही मिरवणुकीचा कार्यक्रम आखलेला आहे. 16 तारखेला पैगंबर जयंती जी आहे ती सर्व मुस्लिम समाजाने आपापल्या प्रेमायसीसमध्ये साजरी करण्याचं आमचं ठरलेलं आहे आणि 22ला मिरवणूक आम्ही घेतलेली आहे. हा झाला पैगंबर जयंतीच्या विषयासंदर्भात. दुसरं जे आहे, मी अनेक वेळा सूचना मांडली की आपले जे गणेश मंडळाचे जे पेंडाल उभे केलेले असतात, ज्यात मूर्ती स्थापन होती, त्या ठिकाणी स्वयंसेवक असे चार चारच्या ग्रुपनं जर आपण ठेवले तर ते एक बरं होणार आहे. कारण मागच्या एक 4-5 वर्षामागं आमच्या ते पोपटराव साळुंके यांच्या मंडळाच्या तिथं गणेशाची मूर्ती होती आणि त्या ठिकाणी जी हार जी घातला होता ती एक शिर्डी जाऊन ती हार खात होती. अशा प्रकारचं जर काय वडावडी जर काय विटंबना झाली तर ती कोणी केली काय केली बघायला माणसं नसतात. थोडंसं एवढे कार्यकर्ते आपले असतात, एक 4-4 तासासाठी एक 4-4 कार्यकर्ते जर आपण तिथे ठेवले तर निश्चितपणे थोडंसं एक संरक्षणाचं एक हे होईल. आणि दुसरं जे आहे, गणपती विसर्जन झाल्यानंतर पाणी खाली गेलं की नाही, संपूर्ण मूर्ती अशा उघड्यावर पडलेली असते, तर ती पाणी ही झाल्यानंतर नगरपालिकेच्या माध्यमातून ती सगळ्या जे मूर्ती बाहेर पडलेली असतील त्यांचं काही ना काहीतरी तुमच्यामार्फत बंदोबस्त व्हावा आहे, या ठिकाणी सांगतो. थांबतो.